तर शेतकरी बंधूंनो, तुमचे स्वागत करत आहोत मी माझ्या havaman andaj या यूट्यूब चॅनलमध्ये. राज्यामध्ये काही भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे, काही भागामध्ये अतिस्वरूपाचा पाऊस होणार आहे, काही भागामध्ये रिमझिम स्वरूपाचा पाऊस होणार आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर बातमी बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करू शकता आणि शेजारील बेल आयकन पण दाबू शकता. तर शेतकरी बंधूंनो, बातमी येत आहे की मुंबई किनारपट्ट्याकडे आणि पश्चिम Maharashtra कडे नाशिक, मुंबई, वलसाड, पुणे, जेजुरी, बारामती, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सोलापूर, कुलबर्गीच्या परिसरामध्ये, विजयपूरच्या परिसरामध्ये या काही भागामध्ये बघितलं तर इथं मुसळधार स्वरूपाचा पाऊस दिसत आहे. आज दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस या काही भागामध्ये जास्त स्वरूपाचा पाऊस दिसत आहे आणि बागलकोट, रत्नागिरी, बिदर, कुलबर्गी, फाक या परिसरामध्ये, कुलबर्गीच्या परिसरामध्ये या काही भागामध्ये अतिउत्तम स्वरूपाचा पाऊस दिसत आहे आणि ठिकठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला दिसत आहे. लातूर, बिदर या काही परिसरामध्ये पण आपल्याला जास्त स्वरूपाचा पाऊस दिसत आहे. तर शेतकरी बंधूंनो, मराठवाड्याकडे या काही भागामध्ये थोडं जास्त स्वरूपाचा पाऊस काही दिसत नाही. शेतकरी बंधूंनो, मराठवाड्याकडे या काही भागामध्ये रिमझिम स्वरूपाचा पाऊस आपल्याला दिसत आहे. औरंगाबाद, नांदेड, परभणी, बीड, हिंगोली, उस्मानाबाद आणि लातूरच्या परिसरामध्ये काही भागामध्ये जास्त बघितलं तर तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस होऊ शकतो आणि जास्तीत जास्त ठिकाणी रिमझिम पावसाला सुरुवात दिसत आहे. मालेगाव, जळगाव, नंदुरबार, खंडोबा, बडवानीच्या परिसरामध्ये भाग बघितलं इथं रिमझिम स्वरूपाचा पाऊस दिसत आहे आणि ठिकठिकाणी मुसळधार पाऊस होऊ शकतो. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. अमरावती, अकोला, भंडारा, नागपूर, बैतूल, गोंदिया, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, बुलढाणा, वर्धा, नागपूर, यवतमाळ, रायचूरच्या परिसरामध्ये, कुलबर्गी, कवर्धाच्या परिसरामध्ये भाग बघितलं इथं रिमझिम पावसाला सुरुवात जास्त दिसत आहे आणि काही भागामध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस होऊ शकतो. तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या माध्यमातून. धन्यवाद.